नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ कल्याण शहर ठाणे जिल्ह्यातर्फे दिवाळीनिमित्त भव्य प्रदर्शन आणि विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. चार आणि पाच ऑक्टोबर लक्ष्मीनारायण हॉल, टिळक चौक, कल्याण पश्चिम येथे भव्य प्रदर्शन भरले असून पहिल्याच दिवशी ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ नेहमीच लघु व मध्यम उद्योगांना चालना मिळावी व त्यांना हक्काचं व्यासपीठ निर्माण व्हावं ह्या उद्देशाने भव्य प्रदर्शन भरवीत असते. सर्वच प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. सदरील प्रदर्शनाचे उद्घाटन धनश्री धर्माधिकारी, भारती कुलकर्णी ह्यांच्या शुभ हस्ते झाले. प्रदर्शन प्रमुख व कल्याण डोंबिवली जिल्हा महिला अध्यक्षा धनश्री अमोल धर्माधिकारी, कल्याण महिला आघाडी अध्यक्षा भारती कुलकर्णी, महाराष्ट्र प्रदेश सचिव स्मृती आठवले, तसेच श्रीराम जोशी, विलास धारप, संजीवनी देशपांडे, राजेश देसाई, विजय चावरे ह्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
वर्ष आम्ही या ह्याच्यामध्ये भाग घेतो. अखिल भारत अखिल भारतीय ब्राह्मण डिस्प्ले आम्हाला प्लॅटफॉर्म ओपन करून दिला, त्याला आम्हाला दोन वर्ष आम्ही सलग भाग घेतोय. आम्हाला खूप छान रिस्पॉन्स आहे आणि दरवेळेला आमचं होममेड, म्हणजे हे प्रॉपरली आम्ही घरी सगळं बनवतो आणि दोन दोन सुयांचं आहे. ही खेळणी वगैरे पण आम्ही काही घरीच बनवलेली आहे आणि ओव्हरऑल आम्हाला रिस्पॉन्स दरवेळेला छानच येतो. I think ह्या वेळेला पण चांगले, जरा युनिक काहीतरी आम्ही मांडायचा प्रयत्न केला यावेळेला.
मी स्मिता आठवले, माझी बहीण कल्याणी काळे, त्या बेळगावहून आल्या.
मी बेळगावहून आले. ही जी सगळी टॉईज आहेत ती मशीन वॉश आहेत. छोट्या बाळांना वगैरे खेळायला दिली आणि खराब झाली तरी ती धुवायला येतात. आणि लहान मुलं दूध पित नाहीत ना, तर त्याच्यासाठी हे बॉटल हँगर केलं आहे आम्ही आणि ह्याच्यात दुधाची बॉटल दिली आणि दूध प्यायला लागलं की ते बघून दूध पिऊ शकतो ते आहे.
वॉर त्याच्याकडे बघून बघून संपून जातं.
नंतर हे असं छोटा हँगिंग हे केलं आहे, टेडी वगैरे आहे तसं.
टेडी आणि हे आम्ही एका कासवाचा हे असे त्याला सिम्बॉल केलेत मागे. आपण जसं पत्त्याचं मेमरी गेम खेळतो तसं हे लहान मुलांसाठी कासवाचा केलेलं. आणि हे पूर्णपणे हे आहे, वॉशेबल आहे. ते खराब झालं आता जाणार तर दुखणं असं काही होणार नाही.
तर किचन.
ब्राह्मण महासंघाने आजचं एक्झिबिशन आयोजित केलेलं आहे. आज आणि उद्या हे एक्झिबिशन असणार आहे. आम्ही याच्यामध्ये स्टॉल लावलेला आहे. आम्ही स्वतः हँडमेड बनवलेले लोकरीचे प्रॉडक्ट आहेत. त्याच्यामध्ये बॅग टॅग्स, हे क्लच, हे टी कोस्टर असं तुम्हाला विविध बघता येईल. आणि आज आणि उद्या याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे इकडे, अवश्य भेट.
नमस्कार, मी प्रज्ञा परांजपे कर्जतून आले. मी मोत्याची ज्वेलरी करते, चांदी बेस आहे सगळी. या चिंचपेट्या आहेत, तन्मण्यांमध्ये आहेत अशी.
हां.
मंगळसूत्राचा नवीन प्रकार आहे हा एक आला आहे, चेन मंगळसूत्र म्हणून आहे.
हां.
सूत्रामध्ये पण आहेत अशी.
प्रज्ञा सचिन बाम, शलाका विपिन गरुड. आम्ही बाटिकचं ड्रेस मटेरियल, बेडशीट्स असतात आमच्याकडे, गाऊन असतात.
गाऊन असतात.
हे जयपुरी ड्रेस मटेरियल आहे.
जयपुरी कॉटन.
ह्या बाटिकच्या बेडशीट्स आहेत डबलच्या मोठ्या साईज. आणि ह्या जयपुरी आहेत सगळ्या. जयपुरी मटेरियलमध्ये पण मोठ्या साईज साडेसातशे पासून ते पंधराशे पर्यंत आहे. हा बाटिकचे ड्रेस आहे. हे बघ.
किशोर जोशी. माझ्याकडे ज्यूटच्या बॅग आहेत. अशा छोट्या पाऊचपासून असे पर्स कापडाच्या, या कापडाच्या आहेत. नंतर अशा ज्यूटच्या बॅग आहेत वेगळ्या वेगळ्या भरपूर कप्प्यांच्या. स्लिंग बॅगमध्ये अशी हे आहे. नाही, स्लिंग बॅगमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. अशा बॅगा पण आहेत.
नमस्कार. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाने दिवाळी निमित्त दिनांक चार आणि पाच ऑक्टोबर रोजी कल्याण लक्ष्मीनारायण मंदिर येथे भव्य ग्राहक पेठ आयोजित केलेली आहे. त्यानिमित्त हे विविध प्रकारचे स्टॉल आपल्याकडे लागलेले आहेत. आवर्जून भेट द्यायला या आणि महिला उद्योजिकांचा उत्साह वाढवा.
नमस्कार, मी अश्विनी वैद्य, Nidhisha creations and healing centre या नावाने माझं हिलिंग सेंटर आहे कल्याण, बदलापूर आणि ठाणा इथे. आत्ता या वेळेला माझ्याकडे ॲरोमा डिफ्युजर्स आहेत, साबण आहेत. हे मी स्वतः दोन हजार एकोणीसपासून घरी बनवते. त्याच्यामध्ये खूप वेगवेगळी व्हरायटी आहे आणि अगदी दोन दिवसाच्या बाळाला सुद्धा हे साबण चालतात. उटणं आहे, हे गेली मी पंचवीस वर्ष बनवते आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने. याच्यामध्ये मुलतानी माती वगैरे अजिबात वापरलेली नसते. पूर्ण थंडीच्या सीझनमध्ये जर तुम्ही उटणं लावलं तर तुमचं अंग याच्यामुळे फुटत नाही. सीझन्ससाठी वेगवेगळी बाथ सॉल्ट बनवली जातात, जसं की आहे लेडीजचे मंथली इश्यूज असतात त्याच्याशी आहे, मेडिटेशनशी संबंधित असे हे वेगवेगळे प्रकारचे बाथ सॉल्ट्स आहेत. सेम निधिशाचाच हा पण स्टॉल आहे. इथे तुम्हाला माझ्याकडे ओरिजिनल रत्नांची ब्रेसलेट्स, पेबल्स, त्याच्यानंतर सप्तचक्र पेबल्स, पेंडंट्स, पिरॅमिड्स हे स असं आहे. हे सगळे ओरिजिनल रत्नांचं आहे. याच्या व्यतिरिक्त सेलेनाईट प्लेट जी तुम्हाला रत्न चार्जिंगला लागते. वास्तुशुद्धी या पावडरी आहेत, या तांत्रिक पद्धतीने बनवलेल्या पावडरी असल्यामुळे या लोकांना लवकर इफेक्ट देतात. रोल ऑन हे आहे, हे सप्तचक्राची रोल ऑन्स तुम्हाला अशी अवेलेबल होतात. चांगली झोप येण्यासाठीची पण ही ऑइल्स तुम्हाला परफ्युम्स ह्याच्यामध्ये मिळतात.
वृषाली महाजन कुलकर्णी, मी नवी मुंबई कोपरखैरणे येथे राहते. आमच्याकडे सर्व प्रकारच्या अगरबत्ती, धूप, तसंच इतर पूजा साहित्य मिळेल. आमच्याकडे देवघर स्प्रे नावाचा एक प्रकार आहे. हे आपण पूजा झाल्यावर देवघरावर स्प्रे करू शकतो, देवांवर स्प्रे करू शकतो. ह्याने देव काळे होत नाही, देवघर खराब होत नाही. इतर जे स्प्रे असतात रूम फ्रेशनर, त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात अल्कोहोल असतं, तर हे ह्याच्यात अल्कोहोल नाही आहे. यामध्ये प्रॉपर वॉटरमध्ये बनवलं, म्हणजे पाण्यामध्ये वॉटर बेस्ड प्रोडक्ट हे आहे, त्यामुळे ह्याने एका कुठल्या प्रकारची ॲलर्जी होत नाही. त्याच्यामध्ये आपल्याकडे तीन चार प्रकार आहेत. तसंच आपल्या अगरबत्त्यांनी सुद्धा कुणाला काही ॲलर्जी झाल्याचं अजूनपर्यंत निदर्शनास आलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता आमच्याकडून अगरबत्ती घेऊ शकता. धन्यवाद.